नमस्कार मित्रांनो, मी doctor Shrikrishna Kamble, homeopathic consultant आणि जनरल प्रॅक्टिशनर. मी आज एक महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. ती म्हणजे की मी जे व्हिडिओ बनवतो आहे आणि त्या व्हिडिओद्वारे ज्याही औषधी मी होमिओपॅथिक औषधी स्पेशली मी तुम्हाला सांगतो आहे, तर ह्या औषधी तुम्ही एक जनरल स्वतःला हा मदत व्हावी किंवा तुम्हाला असलेला त्रास कमी व्हावा यासाठी मी सांगतो आहे. पण यदाकदाचित जर ही औषध घेऊनही जर तुमचा त्रास कमी होत नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरांशी संपर्क साधून तुम्ही तुमचा जो आजार आहे तो कमी करू शकता. तेव्हा आज मी एक नवीन आजार घेऊन आलो आहे की तुम्हाला माहिती आहे की सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये सध्या खूप लोकांना डोकेदुखीचा त्रास होतो, हेडॅक होतो आणि पावसात भिजल्यानंतर आपल्याला खूप जास्त डोकं दुखायला लागते. तेव्हा हा हेडॅक जर खूप जास्त प्रमाणात असेल तर यासाठी मी दोन होमिओपॅथिक कारगर औषधी तुम्हाला सांगणार आहे. या औषधी तुम्ही <clears throat> दिवसभरामध्ये दर 4-4 तासानंतर एक 4 ते 6 गोळ्या किंवा याचं टिंक्चर येते, याचे 3-3 4-4 थेंब तुम्ही दिवसभरात 3 वेळा 5 दिवसापर्यंत तुम्हाला घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे नक्कीच तुमचा हेडॅक म्हणजे डोकेदुखीचा त्रास कमी होईल. आणि ही औषध आहे <clears throat> सँगुनेरिया कॅनाडेन्सिस 30 पोटेन्सीमध्ये आणि बेलाडोना 30, दोन औषधी जर तुम्ही दर 5 मिनिटांनी जर घेतलं तर नक्कीच तुमच्या डोकेदुखीचा त्रास कमी होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती जर पटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तेव्हा नमस्कार.